अनंत लीळा झाल्यात, परंतु स्थान निर्माण करण्याची वेळ जेव्हा आली तेव्हा अनंत स्थान
हम्म.
दुकानात बसून आराम झाला.
निर्माण करता नाही आले. तर श्री प्रभूंच्या ज्या महत्त्वाच्या लीळा होत्या साडेतीनशे निवडल्या आहेत आणि साडेतीनशे खुणा स्थानांच्या करण्यात आल्या तेराव्या शतकात आणि त्याची नोंद वृद्धपूरच्या स्थानपोथीप्रमाणे आहे.
जरा पिणं कमी झालं.
आज मग वृद्धपूरच्या स्थानपोथीप्रमाणे साडेतीनशे स्थानाचा उल्लेख आहे, परंतु प्रत्यक्ष मात्र साडेतीनशे स्थानं आज वृद्धपूरला नाही.
हा हा आहे आता
मग आहेत किती? फक्त एकशे साठ,
हम्म.
इथून देवदर्शन करून
एकशे नव्वद नाही. एकशे साठ जे आहेत ते किती करतो म्हटलं आपलं शक्य होत नाही.
त्यांनी पुढं थोडं
कोणाच्या शेतात आहेत, वाडीत आहे, घरात आहे, एकशे साठही भरत नाही.
हा हा हा.
मग तिथून
परंतु जेव्हा हे साडेतीनशे स्थान निर्माण झाले तेव्हाच हे या ठिकाणी एक स्थान होतं, रजपुताच्या क्रोधरणाचं भांडेबंधन नावाचं स्थान.
असतील
इथं श्री प्रभूंनी रजपुताचा क्रोधहरण केला, त्याला प्रेमदान दिलं, ते प्रेमदानाचं भांडेबंधन नावाचं स्थान या पूर्वीचं या ठिकाणी होतं. तर या स्थानाला धरून एक महात्मा राहायचे, नारोबाज भाळी. हे दररोज त्यांनी एक संकल्प केला, दररोज साडेतीनशे स्थान वंदन झाल्याशिवाय मी अन्न आणि पाणी घेणार नाही. संकल्प होता त्यांचा, दररोज स्थान वंदन करायचे.
मग आता काय
जेव्हा मग वृद्धापकाळ सुरू झाला, मग एका दिवसात होत नव्हते, दोन दिवस लागायचे, दोन दिवसपर्यंत अन्नपाणी नाही घ्यायचे, नंतर तीन दिवस लागायचे अन्नपाणी नाही घ्यायचं. वय वाढत चाललं, इकडे दिवसही वाढत चालले. आता श्रीप्रभूंना चिंता झाली, कारण सर्वधान परमेश्वर श्री गोविंद प्रभूंनी जाणलं, भक्ताला जर साह्य नाही झाला हा कुठे आपला प्राणत्याग करेल, म्हणून श्री प्रभूंनी त्याला दृष्टांत दिला आणि सांगितलं, भक्ताचा असं कर, एका पाळीमध्ये प्रत्येक स्थानाचा एक एक विशेषांक आणि तू ज्या स्थानावर आहे ना त्या स्थानावर त्याची बांधणी तू तुझ्या हातानं कर. त्याप्रमाणे या भक्तानं हे प्रत्येक स्थानाचे एक एक विशेषांक त्याची स्थापना त्यांनी त्यांच्या हातानं तेराव्या शतकात केली इथं.
इथं.
आणि मग ते जेव्हा एक स्थान वंदन करायचे तर वृद्धपूरच्या संपूर्ण दर्शन श्रीप्रभूच्या मनोधर्माप्रमाणे यांचं या ठिकाणी पूर्ण व्हायचं.
हम्म.
अशा प्रकारे या भक्ताची इच्छा श्रीप्रभूंनी पूर्ण केली. आज हे स्थान आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं झालं आहे. श्रीप्रभू बाबा म्हणजे सर्वधान परमेश्वर असल्यामुळं त्यांना हे भविष्यात हे स्थान राहणार नाही याची जाणीव तेव्हाच होती आणि म्हणून त्या भक्ताला निमित्त करून हे सर्व स्थानं एकत्र आणायला लागले.
हम्म. हा हा आणि
आज हे आपल्यासाठी फार मोठी उपलब्धी आहे. या स्थानवंदनावर वृद्धपूर दर्शन आपलं पूर्ण होते.
हा
मग आपला जो भाव आहे वृद्धपूर दर्शनाचा या स्थान स्थानावर दर्शन पूर्ण होते.
हा
प्रत्येक स्थानावर विडा अवसर उठी उभारतं शक्य नाही आहे आणि स्थानही होत नाही.
हा मग इथं होत असेल.
एकशे नव्वद जे नाही आहेत ते इथं आहेत, एकशे साठात जे होणार नाही ते इथंच आहे. म्हणून आपला जो भाव या ठिकाणी जो आपण समर्पण केलं तो साडेतीन स्थानाचा सर्व साडेतीन.
हा. इथं केले सर सगळे झाले इथं केले असं.
मग आपल्या इथून केलेला उपकार असो, उटी असो, जे काही रूप ते साडेतीन स्थानाचा स्वीकार होतो.
हम्म.